आणि दादा, फार सिरियस नका घेऊ तुम्ही. नाही, मला एक माहित आहे, तुम्ही ठरवलं ते होणार. अरे, या माणसाला कधीच लोकांनी पाठ लागू दिली नाही. अपराजित नेता आमच्या शिरूरचा. म्हणजे ग्रामपंचायतीपासून सुरुवात झाली, जिल्हा परिषद, पंचायत समिती, कृषी उत्पन्न बाजार समिती, म्हणजे जो कधीच बाद झाला नाही, कधीच आऊट झाला नाही राजकारणात, पाठ कधीच लागली नाही या माणसाची. मग ती तशीच राहू द्या आता, ती पाठ अपराजित राहू द्या. आणि भाऊसाहेब सारख्या चांगल्या व्यक्तीच्या हातात, खरंच एका आदर्श शिक्षकाच्या हातात आपण गाव देऊन बघू. गावात सगळे प्रश्न सोडू, आपण सगळे मिळून सोडू. पक्ष आपले कुठलेही असो, नाहीतरी आता तुमचा पण नेता आमच्याच पक्षात येतोय.
दादा.
विषयांतर होईल. मला कधी कधी आश्चर्य वाटतं, अरे एक पराभव तुम्ही पचवू शकले नाहीत वडिलांनंतर, परतवू शकले नाहीत पण पचवू पण शकले नाहीत. अरे स्वतः निर्माण करायला पाहिजे होतं, आहे त्या पक्षातच उभारी घ्यायला पाहिजे होती त्या फिनिक्स पक्षासारखी. एकदा अटल बिहारी वाजपेयी जेव्हा निवडणूक हरले, दोनच खासदार आले होते आणि त्यांचा पुण्याला दौरा होता. सावरकर या विषयावर बोलायला आले होते ते, तात्यासाहेब सावरकर, वीर सावरकर. आणि सूत्रसंचालन करणाऱ्यांनी सांगितलं की या मैदानावर ही प्रचंड गर्दी श्रद्धेय अटल बिहारी वाजपेयींना बघण्यासाठी आणि ऐकण्यासाठी आलेली आहे. त्यावर भाषणात मिश्किलपणे अटलजी म्हणाले की शायद यह भीड़ इसलिए आई है कि हारा हुआ अटल लोगों को कैसा दिखता है. हारलेला अटल चेहऱ्याने कसा दिसतो, हारलेला अटल कसं बोलतो हे पाहण्याच्या उत्सुकतेतून ही गर्दी प्रचंड जमली असेल. पण त्या भाषणात त्यांनी त्याच ठिकाणी पाया रोवला, नीव रचली की दोन खासदार असलेल्या अटल बिहारी वाजपेयीचा पक्ष आज देशात सत्तेवर गेल्या 15 वर्षापासून आहे. ही ताकद हारलेल्या माणसामध्ये पाहिजे, हे जिगर पाहिजे. ते जिगर असेल ना तर तुम्ही काही निर्माण करू शकतात. मला आनंद आहे भाऊसाहेब, तुमच्या या कार्यक्रमाला सगळे आमचे मान्यवर आलेत. दादा, खरं म्हणजे दादांचा आभार माना. अख्खे टाळ्या वाजा शिरोडकर आपण. दादा शेवटपर्यंत कार्यक्रमात थांबणं हा सुद्धा इतिहास आहे.
हाजरी लावून नाही, व्याप तेवढा दांडगा आहे. त्यांची अनुपस्थिती शेवटपर्यंत असणं म्हणजे भाऊसाहेबचं व्यक्तिमत्व किती ग्रेट आहे, किती महान आहे की भाऊसाहेबच्या कार्यक्रमात ते शेवटच्या क्षणापर्यंत, शेवटच्या भाषणापर्यंत आज उपस्थित आहे. आणि म्हणून गुलाबदादांसाठी पण आपण टाळ्या वाजवू. आणि पुन्हा एकदा माझ्या मित्राला, आमच्या वहिनींना आणि त्याच्या संपूर्ण कुटुंबाला या सेवापूर्तीच्या या सोहळ्याच्या निमित्ताने मी खूप खूप शुभेच्छा देतो. तात्या, तुम्ही खास माझ्या शब्दाचा मान ठेवून आलात. कुठे कसर काढून देईल तुमची. हो, आणि नाहीतरी लोक मला माहित आहे की हा कोठे नाही बोलणार तरी तठे तर चांगलं बोलस भाऊ. आणि ते सुद्धा मला भाषण ऐकाशिवाय आम्ही डांग देतात ती लोक. पुन्हा एकदा धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. दादा, हे बघा, 25 मिनिटं खाऊन गेला म्हणे. कारण बिगर बोलायचं सगळं भेटलं ना आयुष्यात, आणि आम्हाला बोलून काहीच भेटलं नाही.
दादा 10 वाजता आले, दादा 10 वाजता.
नाही नाही, दादा म्हणे 25 मिनिटं खाई घ्या. म्हणतो दादा, तुम्ही पुरा आयुष्यामा 25 मिनिटं मी बोलेल नाही, पण 50 वरी सत्ता भोगी तुम्ही. आणि मी आयुष्यभर 50 वरी बोली राहिलो, काहीच भेटलं नाही मला. हो, बरोबर आहे का नाही?
बरोबर.
कारण एकच सांगतो मी या सगळ्या लोकांना, एक शेर येता येता मला असं लक्षात आला की लोगों ने अमीरों से दान पाए होंगे, लोगों ने अमीरों से दान पाए होंगे, हमने फकीरों से वरदान पाए हैं. लोगों ने अमीरों से दान पाए होंगे, हमने फकीरों से वरदान पाए हैं. आणि हे वरदान घेऊनच आमच्यासारखी लोक आयुष्याचा शेवटचा श्वासही घेत असतात. धन्यवाद. पुन्हा एकदा आमच्या मुरलीधर भाऊसाहेबसाठी तुम्ही आलात, जोरदार टाळ्या वाजा. संग्राम आबा, तुम्ही तुमच्या मतदारसंघातला कार्यक्रम सोडून आलात. खरंच मैत्री तुम्ही पण टिकवण्यास पात्र आहात, यासाठी तुम्हाला धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.